ईश्वरपूर करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. जनभावना लक्षात घेता इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या शहराचे नाव ईश्वरपूर असे करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनास राज्य शासनाच्या शिफारशीसह सादर करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गाव, शहर यांचे नाव बदल बदलण्याविषयीचा विषय हा केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असून या प्रकरणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वाची पूर्तता होत असल्यामुळे याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनास शिफारशीसह सादर करण्यात येत आहे. केंद्र शासनाची मान्यता मिळाल्यानंतर इस्लामपूर शहराचे नामांतर ईश्वरपूर असे करण्यात येईल.